गाडी ऑटोमॅटिकली चालते, ड्रायव्हर सीटवर कोण नाहीये. पण या गाडीमध्ये एक फीचर दिलेलं आहे, क्रॉल फीचर, ज्याच्या माध्यमातून तुम्ही गाडी पुढे पाठीमागे करू शकता. हे बघा, आता गाडी पुढे जाईल. हे पहा, ऑटोमॅटिकली गाडी पुढे जाते आणि मी सोडलं की ब्रेक मारते, गाडी ऑटोमॅटिकली थांबते. रिव्हर्स सुद्धा घेऊ शकतो. जसं आपण लहानपणी खेळण्यातली गाडी पाहिली होती, त्याच्यावरती रिमोट असतो आणि आपण खेळतो, त्याप्रमाणे याच्यात फीचर दिलेले आहेत. मला खूप पर्सनली आवडले. तुमच्या कार्स अमेरिकन आणि जॅपनीज कारचा सामना करू शकत नाही. भारताने जर इम्पोर्ट ड्युटी कमी केली तर तुम्ही मार्केटमधनं गायब व्हाल. अशा खरमरीत टीकेनंतर आनंद महिंद्रा साहेबांनी खूप छान उत्तर दिलं. ते म्हणाले, 1991 साली सुद्धा ग्लोबल कन्सल्टंट आम्हाला हेच म्हणाले होते, पण आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि पुढचे 100 वर्षही आम्ही इथेच असू. पण जेव्हा मी BE6 आणि XEV 9e बघितली त्यावेळेस मला माझ्या मनात हे नक्की वाटलं, बाकीच्या कंपन्यांचं माहित नाही, पण महिंद्रा 100 वर्ष नक्की इथेच असणार आहे. आज मी रिव्ह्यू करणार आहे BE6 या नवीन गाडीचा. ही आहे इलेक्ट्रिक कार आणि जाणून घेऊया या गाडीची सर्व माहिती आपल्या भाषेतून, मराठी भाषेतून. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य, तुम्ही बघता auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. या गाडीची प्राइस 18,99,000 रुपये एक शोरूम पासून सुरू होते. ऑन रोड किती आहे हे तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती आता बघू शकता. या आहेत BE6 या गाडीच्या ऑन रोड किमती. ही गाडी आपल्याला रिव्ह्यूसाठी दिलेली आहे आणि या प्राइजेस आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत महिंद्रा उन्नती मोटर्स यांनी. टेस्ट राईडसाठी किंवा गाडी बुकिंगसाठी तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल.
BE6 मध्ये तुम्हाला 5 व्हेरियंट्स मिळतात. बॅटरी तुम्हाला मिळते 59 किलोवॉट आवरची, जी की LFP battery आहे. BYD कडून ही इम्पोर्ट केलेली आहे. मोटर याच्यामध्ये मिळते 170 किलोवॉटची आणि ही मोटर टॉर्क जी आहे ती प्रोड्यूस करते 380 NM इतका. दुसरे व्हेरियंट आहे ज्यामध्ये तुम्हाला बॅटरी पॅक मिळतो LFP 79 kilowatt आवरचा. मोटर तुम्हाला याच्यामध्ये मिळते 210 किलोवॉटची आणि ही मोटर सुद्धा 380 NM torque produce करते. या गाडीमध्ये ॲडव्हान्स LFP battery pack दिला असल्याने 2000 चार्ज सायकल्स पूर्ण झाल्यानंतर ही फक्त 90% डिग्रेड होऊ शकते, म्हणजे ही बॅटरी लाईफ टाईम चालू शकते. म्हणूनच महिंद्रा तुम्हाला या गाडीच्या बॅटरीवरती देतं लाईफ टाईम वॉरंटी.
सगळ्यात पहिल्यांदा सुरू करूयात गाडीच्या चावीपासून. हा रिमोट तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. यामध्ये मिळणारे फंक्शन्स मी तुम्हाला सांगतो. इथे lock, unlock, boot open, AC on करण्यासाठी हे बटन, चिल्ड करण्यासाठी आणि गाडी क्रॉल करण्यासाठी इकडे दोन बटन्स दिलेले आहेत, ज्याच्यामुळे गाडी पुढे पाठीमागे करते. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण गाडीच्या डिझाईन बद्दल बोलूयात. फ्रंट डिझाईन पहा, खतरनाक डिझाईन दिलेली आहे. तुम्ही रीलमध्ये पाहिली असेल, पण जेव्हा तुम्ही समोर समोर या गाडीला पाहताना डिझाईन इतकी जबरदस्त आहे. R&D मध्ये इतका खर्च झालेला असेल तरी देखील महिंद्रा सरांनी आपल्या भारतीय कंपनीने याची किंमत कमी ठेवलेली आहे भारतीयांसाठी.
गाडीची फिट अँड फिनिश जबरदस्त आहे. मी गाडी अनालाइज केलेली आहे, गाडी कशी आहे हे सगळं पाहिलेलं आहे. इथे बीचं ब्रँडिंग दिलेलं आहे. आता हे बी म्हणजे काय, तर बॉर्न इलेक्ट्रिक. जसं की इतर ब्रँड जे आहेत ते IC वरनं, म्हणजे IC platform असतो त्याच्यावरती बिल्ड करतात इलेक्ट्रिक गाडी. तुम्हाला नेक्सॉन जे आहे ती पेट्रोलमध्ये पण मिळते आणि EV मध्ये पण मिळते, पण ही फक्त EV मध्ये मिळते, म्हणून बॉर्न इलेक्ट्रिक BE. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे DRLs देण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला टर्न इंडिकेटर देखील दिला जातो. तुम्हाला इथे प्रोजेक्टर हेडलॅम्प्स दिलेले आहेत जे की LED मध्ये आहेत आणि त्याचा थ्रो कसा आहे हे आता आपण चेक करू शकत नाही, पण I hope की याचा जो प्रकाश आहे तो उत्तम असेल. इथे तुम्हाला कॅमेरा मिळतो फ्रंटवाला. त्यानंतर याच्यामध्ये रडार देखील आहे. तुम्हाला 6 पार्किंग सेन्सर्स या गाडीमध्ये दिले जातात. हवा छाटण्यासाठी इथे स्पेस मोकळा ठेवलेला आहे. या गाडीची जी डिझाईन आहे ती एरोडायनामिक आहे. फ्रंट डिझाईन अपिलिंग आहे, जबरदस्त आहे. तुम्हाला आवडली का कॉमेंटमध्ये नक्की सांगा. साईडच्या डिझाईनवरती आपण येऊया. या गाडीची जी लांबी आहे ती आहे 4371 mm इतकी. मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो 207 mm चा दिलेला आहे. इलेक्ट्रिकली रिट्रॅक्टेबल आणि ॲडजस्टेबल आहे. याच्यावरती तुम्ही टर्न इंडिकेटर या ठिकाणी पाहू शकता. 360 डिग्री कॅमेरा देखील या मिररवरती इथे खाली दिलेला आहे. हे सर्व ग्लॉसी मटेरियल कंपनीने यूज केलेलं आहे. तर याला आपल्या भारतामध्ये एकतर लोक नीट गाडी चालवत नाहीत, त्यामुळे स्क्रॅचेस पडण्याची भीती नक्कीच या गाडीवरती आहे. तुम्हाला फ्लश डोर हँडल्स दिले जातात. हे बॉडीमध्ये मर्ज होतात. अनलॉक गाडी आहे त्याच्यामुळे ओपन आहे. इंग्लोचं बॅजिंग दिलेलं आहे. हा प्लॅटफॉर्म आहे गाडीमध्ये यूज केलेला, जो फक्त आणि फक्त इलेक्ट्रिक गाडीसाठी महिंद्राने डेव्हलप केलेला आहे. ग्लास एरिया जो आहे तो छोटा मिळतो. आतमध्ये क्लॉस्ट्रोफोबिक वाटतं का नाही हे आपण टेस्ट ड्राईव्ह केल्यानंतरच आपल्याला समजू शकतं किंवा ड्राईव्ह केल्यानंतर. या गाडीची हाईट जी आहे ती पहा किती मिळते. आता माझी 6 फूट हाईट म्हणजे 5 फुटाची ही गाडी आहे. कुपे डिझाईनमध्ये ही तुम्हाला गाडी मिळते. इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये ज्याप्रमाणे तुम्हाला अलॉय व्हील मिळतं त्याच डिझाईनमध्ये हे तुम्हाला पाहायला मिळतं. इथे बीचं ब्रँडिंग दिलेलं आहे. हा गुडियरचा टायर आहे आणि हा 19 इंच टायर तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. याचं सेक्शन जर पाहिलं 245 55 R 19 मोठा टायर याच्यामध्ये मिळतो. हा लो रोलिंग रेझिस्टंट टायर आहे, म्हणजे ज्यावेळेस गाडी रोडवरती धावते तुम्हाला माहिती की इलेक्ट्रिक गाडीला अजिबात आवाज नसतो, त्यामुळे तुम्हाला केबिनमध्ये टायरांचा आवाज येतो, तो येऊ नये म्हणून हे टायर याच्यासाठी डिझाईन केलेले आहेत. पुढे आणि पाठीमागे डिस्क ब्रेक दिलेला आहे. सेफ्टी रिलेटेड फीचर्स जे आहेत ते सर्व या गाडीमध्ये तुम्हाला मिळतात. एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, पाठीमागच्या साईडला ओपनर जो आहे तो तुम्हाला फ्लॅप ओपनर वरती माउंट केलेला पाहायला मिळतो अशा प्रकारे. या गाडीमध्ये अजून एक खासियत आहे, म्हणजे समजा तुम्ही हे डोर ओपन केलं आणि फक्त फक्त ढकललं, लागते तुम्हाला जास्त पॉवर लावायची गरज नाही, धाड धाड करायची गरज नाही. चार्जिंगची सुविधा कंपनीने पाठीमागे या ठिकाणी दिलेली आहे. हे असं प्रेस केलं की ओपन होतं. आतमध्ये लॉक देखील आहे आणि CSS2 charging socket दिलेला आहे, जे की भारतामध्ये कॉमन आहे आणि टाटाचे किंवा इतर जे फास्ट चार्जर आहेत ते याला सपोर्ट होतात. मंडळी, या गाडीमध्ये 175 किलो वॉटचा चार्जर सपोर्ट होतो. जर तो चार्जर तुम्ही यूज केला तर फक्त आणि फक्त 20 मिनिटांमध्ये गाडी 80% चार्ज होते.
बाकी चार्जिंगबद्दल किती वेळ लागतो, काय वेळ लागतो हे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की होम चार्जरवरती, होम फास्ट चार्जरवरती किती वेळ लागतो हे स्क्रीनवर पहा. इथे इंडिकेटर देखील दिलेलं आहे, गाडीमध्ये किती बॅटरी चार्ज आहे हे इथे तुम्हाला कळतं. एक चांगलं इथे फीचर दिलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे इलेक्ट्रिक नाही आहे, त्यामुळे हे फेल्युअरचा चान्स खूप कमी आहे आणि साईडला दिलाय त्यामुळे फ्रंट डिझाईन देखील खराब होत नाही. अशा प्रकारे तुम्ही बंद करू शकता चार्जिंग पोर्ट. पाठीमागची डिझाईन आता आपण पाहूयात. पहा कसली खतरनाक डिझाईन या गाडीमध्ये दिलेली आहे. तुम्ही ही समोर समोर पाहिली गाडी की तुम्हाला समजेल की या प्राइसमध्ये या डिझाईनमध्ये आता कुठलीच गाडी तुम्हाला मिळत नाही. इतकी खतरनाक डिझाईन या गाडीमध्ये तुम्हाला मिळते. बघायला गेलं तर याच्यामध्ये एकदम स्लीक एलिमेंट्स यूज केलेले आहेत. इथे टेल लॅम्प जी आहे ती देखील तुम्हाला एकदम स्लिम मध्ये मिळते. हा टर्न इंडिकेटर पहा, सिक्वेन्शियली तो चालू बंद होतोय. इथे नवीन महिंद्राचा लोगो, जगामध्ये सगळ्यात जास्त या लोगोला पसंती केली जाते कारण दिसायला खतरनाक आहे. BE6 branding तुम्ही इथे पाहू शकता, इम्ब्लॅम जे आहे ते दिलेलं आहे. डिकीमध्ये देखील तुम्हाला जास्त कर्व मिळतात. स्पॉइलर जो आहे तो तुम्हाला या पद्धतीचा दिला जातो, इथे कट आहे. आणि हा वरचा रिअर स्पॉइलर जो आहे जो रूफला असतो तो पहा, म्हणजे तुम्हाला विमानासारखे कट्स या गाडीमध्ये दिलेले आहेत. हे तुमचं प्रायव्हेट जेटच आहे. यावरती तुम्हाला मिळतो डिफॉगर, ब्लॅक रूफ तुम्हाला या गाडीमध्ये मिळतं टॉप मॉडेलमध्ये. इथे तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा जो आहे तो दिलेला आहे. 6 पार्किंग सेन्सर्स तुम्हाला या गाडीमध्ये दिले जातात आणि तुम्हाला रिव्हर्स लॅम्प या ठिकाणी ऑफर केलेला आहे. गाडीचं बूट आता आपण ओपन करूयात. इलेक्ट्रिक टेलगेट याच्यामध्ये दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथे बटन दिलेलं आहे, ते दाबलं की गाडीचं बूट ओपन होतं. 455 लिटरचा बूट स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. मोठा बूट स्पेस ऑफर केलेला आहे यामध्ये. 18 इंच तुम्हाला याच्यामध्ये स्पेअर टायर दिला जातो. बाकी इथे स्पॅनर्स दिलेले आहेत. अशा प्रकारे स्पेस तुम्हाला मिळते, मोठी स्पेस आहे. आणि डिकीमध्ये देखील तुम्हाला इथे लॅम्प्स जे आहेत ते 2 दिलेले आहेत, रात्रीच्या वेळी सामान काढण्यासाठी सोपं व्हावं याच्यासाठी. बाकी आता ट्रंक आपण बंद करूयात आणि गाडीच्या आतमध्ये जाऊयात आणि गाडीच्या आतमध्ये किती स्पेस मिळते, काय काय फीचर्स आहेत याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. 6Eची ही डोर ट्रिम आहे. 90 डिग्रीमध्ये हे डोर ओपन होतात, त्यामुळे तुम्हाला हे समजा ओढायचं असेल आतमध्ये आणि तुमची हाईट पुरत नसेल तर हे त्याच्यासाठीच हँडल दिलेलं आहे. हे ओपनर आहे, याला असं केलं की गाडीचा डोर ओपन होतो. ओपन झाली आता गाडी. ही डोर ट्रिम आहे, नवीन डिझाईन तुम्ही याच्यावरती पाहू शकता. मंडळी, याची फिट अँड फिनिश आणि वापरलेलं मटेरियल जे आहे ते बेस्ट आहे. तुम्हाला चांगली फिट अँड फिनिश आणि उत्तम गॅप तुम्हाला बघायला मिळतो. कुठेच अनइवन गॅप याच्यामध्ये नाहीये किंवा स्टिचिंग जे आहे ते वेगळे दिसत आहेत असं नाही. आणि इथे तुम्हाला जे मेहंदी कलर आहे तो दिलेला आहे आणि ब्लॅकमध्ये तुम्हाला ही जी ट्रिम आहे ती मिळते. ORVM चे कंट्रोल्स, पॉवर विंडो ओपनर्स दिलेले आहेत आणि लॉक अनलॉकचं बटन इथे दिलेलं आहे. इथे तुम्हाला स्पीकर दिलेला आहे, हरमन कार्डन तर्फे येणारी म्युझिक सिस्टीम येते. आतमध्ये आल्यानंतर हे सीट पहा, हे सुद्धा तुम्हाला मेहंदी कलरमध्ये मिक्समध्ये तुम्हाला याच्यामध्ये मटेरियल मिळतं, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये लेदर प्लस फॅब्रिकचा यूज केलेला आहे. स्टिचिंग याची परफेक्ट आहे. इथे मेमरी फंक्शन्स आहेत 3, व्हेंटिलेशनचा ऑप्शन मिळतो, 3 सेटिंग्समध्ये तुम्ही व्हेंटिलेशन करू शकता. बाकी हे जे आहेत हे पुढे पाठीमागे करण्यासाठी आणि हे वर खाली आणि हाईट ॲडजस्ट करण्यासाठी हे बटन्स आहेत. 6 वे ॲडजस्ट करू शकता हे सीट तुम्ही आणि हे बाकी मेमरी फंक्शन सेव्ह करण्यासाठी बटन दिलेले आहेत. याला अंडर थाय सपोर्ट तुम्हाला चांगला मिळतो. या गाडीमध्ये फ्रंटला तुम्हाला ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत आणि ही गाडी जी आहे ती प्रायव्हेट जेट प्रमाणे बनवण्याचा महिंद्राने प्रयत्न केलेला आहे. त्याप्रमाणे तुम्हाला वेगळे सीट्स तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतात. पाठीमागे जे मटेरियल यूज केलेलं आहे ते प्लास्टिकचं आहे आणि जे हेडरेस्ट आहे ते ॲडजस्ट करण्यासाठी इथे या ठिकाणी बटन दिलेलं आहे, त्याला दाबून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. थोडंसं जे समजायला नवीन माणसाला वेळ लागतो, पण एकदा समजलं की कळतं की किती वेगळ्या प्रकारची इथे टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. इथे जो हेडसअप डिस्प्ले टाईप इथे देण्यात आलेला आहे प्रोजेक्टर, ते ऑन ऑफ करण्याचं बटन आहे. Traction control, hill descent control, auto hold, पार्किंगचे sensors on off करण्याचं बटन, असे बटन्स तुम्हाला याच्यामध्ये दिले जातात या ठिकाणी. हे आहे BE6 steering wheel. तुम्हाला हे पाहू शकता की स्पोर्ट कार प्रमाणे हे स्टेअरिंग व्हील दिलेलं आहे आणि हे खूप हलकं आहे. जशी गाडी पळते तसं हे टाईट होतं. याच्यामध्ये बीचं ब्रँडिंग पाहू शकता, एअरबॅग आहे याच्यामध्ये. इथे तुम्हाला लेफ्ट साईडला इथे खाली बटन दिसतंय, हे आहे रिजनरेशन मोडचं आणि हे जे पेडल शिफ्टर आहेत याचा उपयोग इंटेन्सिटी जास्त आणि कमी करण्यासाठी होतो. इकडे क्रूज कंट्रोलचे बटन्स दिलेले आहेत, मेन्यू आहे. इथे जे बटन दिलेलं आहे ते बूस्ट मोड आहे. बूस्ट मोड दाबला की गाडीला थोडा वेळ काही पॉवर मिळते. हे स्टेअरिंग व्हील तुम्ही टिल्ट ॲडजस्ट करू शकता, त्याचबरोबर टेलिस्कोपिक देखील ॲडजस्ट करू शकता. याची फिट अँड फिनिश उत्तम आहे. तुम्हाला लेदरमध्ये स्टिचिंग देखील दिलेली आहे. याच्यामध्ये ADAS level 2++ दिलेला आहे. त्याचे फीचर्स तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती वाचू शकता. इकडे रेंज दिलेली आहे मंडळी, 123 किलोमीटरची रेंज दाखवते आता इथे आणि 33% बॅटरी शिल्लक आहे. याच्यामध्ये जे फंक्शन्स आहेत ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता तुमच्या स्टेअरिंग माउंटेड कंट्रोलच्या माध्यमातून. मेन्यू इथे पाहू शकता, ड्रायव्हर असिस्ट, नेव्हिगेशन, अनालिटिक्स यांसारखे फीचर्स, फोकस यांसारखे फीचर्स तुम्हाला बघायला मिळतात. बाकी ओडो मिळणारे बाकीचे सगळे फीचर्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत जे गाडीमध्ये जनरली मिळतात. तर अशा प्रकारचा ड्रायव्हर डिस्प्ले इथे दिला जातो. इकडे तुम्हाला इन्फोटेनमेंट स्क्रीन जी आहे ती दिलेली आहे, ही सुद्धा 12.30 इंचाची आहे. याच्यामध्ये खूप सारे फंक्शन्स तुम्हाला मिळतात, 60+ फीचर्स याच्यामध्ये दिलेले आहेत. यामध्ये यूट्यूब तुम्ही चालू शकता, मेन्यूमध्ये गेल्यानंतर पाहू शकता 360 डिग्री कॅमेरा जो आहे तो दिलेला आहे. यामध्ये 5 कॅमेरे दिलेले आहेत असं मी तुम्हाला म्हटलं होतं. पाचवा कॅमेरा जो आहे तो इथे दिलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हा आहे पाचवा कॅमेरा. याच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ कॉल देखील करू शकता, सेल्फी घेऊ शकता आणि आतला रेकॉर्ड देखील करू शकता. सेफ्टीसाठी तो कॅमेरा दिलेला आहे. शिवाय एंटरटेनमेंट देखील तुम्ही त्याच्या माध्यमातून करू शकता. त्यातनं व्हिडिओ कॉल होतो, ज्यावेळेस गाडी थांबलेली असते त्याच वेळेस तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता, अन्यथा तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कॉल करू शकता पण तुम्हाला दिसत नाही काय. हा आहे 360 डिग्री कॅमेरा.
इथे मोड्स दिलेले आहेत, 3D मध्ये तुम्ही पाहू शकता वेगवेगळे मोड्स आहेत. यामध्ये जी क्लिअरिटी आहे ना ती जबरदस्त दिलेली आहे. तर हा होता 360 डिग्री कॅमेरा. अलेक्सा दिलेली आहे, अँबियंट लाईट याच्यामध्ये दिलेले आहेत. मूड प्रमाणे तुम्ही तुमची लाईट जी आहे आतमधली ते ॲडजस्ट करू शकता. इथे पहा, अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले वायरलेसली चालतं. ही स्क्रीन 5G आहे, त्यामुळे 5Gची रेंज आहे. इथनं तुम्ही खाली अशा प्रकारे ओढलं तर तुम्ही हॉटस्पॉट देखील कनेक्ट करू शकता. ब्लूटूथ दिलेले आहे, WiFi, device list, power saving settings, display off असे फीचर्स याच्यामध्ये मिळतात. इकडे तुम्हाला मेन्यूमध्ये आपण बाकीचं बोलून घेऊया. ॲप स्टोअर आहे, कारप्ले, ऑटो पार्कचं फंक्शन आहे, कॅलेंडर, क्लायमेट सगळे फीचर्स याच्यामध्ये दिलेले आहेत. तुम्ही इथनं AC देखील ॲडजस्ट करू शकता. हे ग्रूमी जे आहे, गाडीमध्ये ज्यावेळेस म्युझिक चालू असतं त्यावेळेस गाडी पार्टी मोड ऑन होतो आणि वेगवेगळे लाईट्स चमकतात. ऑल ॲप्समध्ये गेलेत की भरपूर ॲप्स आहेत, तुम्ही इन्स्टॉल देखील करू शकता. मीडियामध्ये गेलात तुम्ही इथे फनवर्क म्हणून ॲप दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ॲप्स दिलेले आहेत. यूट्यूब, ॲमेझॉन प्राईम, डिझनी, म्हणजे सगळे प्रत्येक ॲप याच्यामध्ये दिलेलं आहे. यूट्यूब दिलेलं आहे, यूट्यूबमध्ये प्रॉपरली चालतंय. हे पहा, यूट्यूब ॲप ओपन झालेलं आहे. बंद करू आपण. एअर क्वालिटी इंडेक्स दिलेला आहे, म्हणजे एअर प्युरिफायर दिलेला आहे. त्याचा इथे तुम्ही पाहू शकता की गाडीतली हवा किती आता शुद्ध आहे. अशा प्रकारचा हा डिस्प्ले तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर केला जातो. सेंटर कन्सोल नंतर आपण इथे येऊया. इथे आहे ऑटो डिमिंग IRVM. इथे तुम्हाला सेल्फी कॅमेरा मिळतो. व्हिडिओ कॉल देखील याच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. डोरचे बटन्स दिलेले आहेत, बूट ओपनर दिलेला आहे, इथे हजार्ड लाईटचं बटन, पार्किंग कॅमेरा ऑन करण्याचं बटन दिलेलं आहे. वरती जे सनरूफ दिलेलं आहे ना ते फिक्स आहे, पण तुम्ही इथे कर्टन ओपन करू शकता, त्याचं बटन इथे देण्यात आलेलं आहे. हे ओपन होत नाही, हे फिक्स आहे, हे लक्षात ठेवा. दोन सनवायझर्स दिलेले आहेत. व्हॅनिटी मिरर इकडे आहे, इकडे तुम्हाला व्हॅनिटी मिरर देखील दिलेला आहे, ज्याच्यामध्ये लाईट देखील आहे. अशा प्रकारची क्वालिटी तुम्हाला मिळते. उत्तम फिट अँड फिनिश. ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला रूफ मिळतं. जे डॅशबोर्ड आहे ते आता तुम्ही पाहू शकता, मेहंदी कलर आहे आणि सिल्वर कलर यूज केलेला आहे. ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला डॅशबोर्ड मिळतं. तीन कलरमध्ये हे डॅशबोर्ड दिलेलं आहे. हे कॉकपीट तुम्हाला सेम वाटतं जसं जेटमध्ये असतं. हा लिव्हर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे तुम्ही हात ठेवून याला ऑपरेट करू शकता. याच्यामध्ये जे मोड्स आहेत, पार्किंग, रिव्हर्स, न्यूट्रल आणि ड्राईव्ह असे मोड्स दिलेले आहेत.
ड्रायव्हिंग मोड्स याच्यामध्ये तीन मिळतात, रेंज, एव्हरीडे आणि रेस. या व्यतिरिक्त तुम्हाला पार्किंग ब्रेक इथे इलेक्ट्रॉनिकली मिळतो. ऑटो पार्कचा फंक्शन देखील याच्यामध्ये दिलेला आहे.
इथे दोन वायरलेस चार्जिंग पॅड्स दिलेले आहेत. यावरती तुम्ही कॉईन किंवा स्मार्ट की ठेवू शकत नाही. ही गाडी NFC control आहे, म्हणजे तुम्ही NFC ने अनलॉक देखील करू शकता. म्हणजे दोन टाईप सी चार्जिंग पोर्ट दिलेले आहेत या ठिकाणी. सेंटर कन्सोलमध्ये इथे तुम्हाला मिळतो ग्लास होल्डर. इथे स्टार्ट स्टॉपचं बटन आहे. हे टचमध्ये नाहीये, हे फिजिकल बटन इथे दिलेलं आहे. चावी बसवण्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला इथे जागा दिली जाते, इथे फिक्स होते चावी. हे सगळे इन्फोटेनमेंट सिस्टीमचे कंट्रोल्स दिलेले आहेत. हँडरेस्ट ब्लॅक कलरमध्ये मिळतो, यामध्ये स्पेस देखील आहे. कूल्ड आहे हा. यामध्ये पहा अशा प्रकारे नॉब दिलेला आहे, तुम्ही बंद चालू करू शकता. कूलिंग फीचर, यामध्ये ड्रिंक्स ठेवू शकता किंवा काही तुमचं सामान असेल तर ते ठेवू शकता. याला बंद करूयात. या गाडीमध्ये अँबियंट लाईट देखील आहेत वेगवेगळ्या ठिकाणी.
यामध्ये पार्टी मोड देखील आहे, ज्यामुळे ब्लिंक करतात लाईट्स आणि तुम्ही पार्टीची मजा गाडीमध्येच घेऊ शकता. को ड्रायव्हर म्हणजेच फ्रंट पॅसेंजरच्या साईडला तुम्ही पाहू शकता की हे जे AC vents आहेत ते मर्ज झालेले आहेत डॅशबोर्डमध्ये. हे सॉफ्ट टच दिलेलं आहे आणि इकडे हार्ड आहे. हे वेगवेगळे टेक्स्चरमध्ये तुम्हाला हे डॅशबोर्ड जे आहे ते दिलं जातं. इथे आहे ग्लो बॉक्स, त्याला ओपन करण्यासाठी इथे बटन दिलेलं आहे. स्लोली ओपन होतं. कूल ग्लो बॉक्स आहे, लाईट आतमध्ये दिलेले आहे. भरपूर तुम्हाला स्पेस याच्यामध्ये मिळतो. कॉम्पॅक्ट आहे पण स्पेस भरपूर मिळतो. मंडळी, इथे तुम्हाला प्रोजेक्टर दिलेला आहे, ज्याच्या माध्यमातून गाडीच्या काचेवरती ते रिफ्लेक्ट करतं आणि गाडीचा स्पीड दाखवतं आणि एडासचे फीचर दाखवतं. ॲक्च्युली तुम्हाला दाखवू शकत नाही, पण इथे ते दिलेलं आहे. इथे जाऊन डायरेक्ट तुम्ही पाहू शकता, हे अशा प्रकारे ते काचेवरती रिफ्लेक्ट करतं. तर मंडळी, तुम्ही पाहिलं हे BE6चं कॉकपिट, फ्रंट कॉकपिट तुम्हाला कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, अजून एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला 16 स्पीकर्स दिलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणावरून आवाज येतो, ज्यामुळे तुम्हाला समजत नाही की नक्की आवाज कुठून येतो, पण क्वालिटी असली भारी आहे, सराउंड साऊंड असला वाजतो जबरदस्त की त्याचा नाद नाही. हर्मन कार्डनचे आहे, हाय क्वालिटी स्पीकर्स तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत, त्यामुळे बेस्ट क्वालिटीचे स्पीकर्स वाजतात याच्यामध्ये. पाठीमागची डोर ट्रिम तुम्ही पाहू शकता, ब्लॅक कलरमध्ये दिलेली आहे, सॉफ्ट टच इथे दिलेला आहे, वेगळ्या टेक्स्चरचं मटेरियल इथे दिलेलं आहे. स्पीकर तुम्हाला आणि ट्विटर इथे दिला जातो. मंडळी, हँडल आहे आणि हा देखील तुम्ही यूज करू शकता. 90 डिग्रीमध्ये हे डोर ओपन होतं, त्याच्यामुळे हे तुम्हाला एक्स्ट्रा दिलेलं आहे आणि हाच ओपनर आहे, याच्याच थ्रू तुम्ही डोर ओपन करू शकता. बाकी पॉवर विंडोचे बटन इथे दिलेलं आहे, बॉटल होल्डर आहे, अशा प्रकारची डोर ट्रिम दिले जाते. मंडळी, आता पाठीमागच्या साईडला मी आलेलो आहे. इथे पाहू शकता की जबरदस्त स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळते. खाली बॅटरी असल्यामुळे थोडेसे पाय वरती येतात, पण इथे त्याच्यामुळे अंडर थाय सपोर्ट तुमचा कमी होतो, पण तुम्ही थोडेसे पाय असे पुढे घेऊन रिक्लाइन करून बसू शकता. पण ठीकठाक स्पेस तुम्हाला याच्यामध्ये मिळते, कंप्लेंट नाही, मध्यभागी तुम्हाला हंप मिळत नाही. बाकी अशा प्रकारे तुम्ही बसू शकता. जो रिक्लाइन अँगल आहे सीटचा तो उत्तम दिलेला आहे. अशा प्रकारचा प्रत्येक गाड्यामध्ये यायला पाहिजे, माझं असं मत आहे, कारण हा बेस्ट वाटतोय आणि ह्याचं कुशन सुद्धा एकदम आरामदायी आहे. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला यामध्ये फॅब्रिक आणि लेदरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. दोन कॉम्बिनेशनमध्ये हे सीट मिळतं. सेंटरला तुम्हाला इथे आर्मरेस्ट दिलेला आहे, दोन कप होल्डर दिलेले आहेत, क्लोज करू शकता. 3 ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत. इथे ग्लास दिलेले आहे, सनरूफ नाही हा. तर हा मोठा असा स्पेस एरिया तुम्हाला मिळतो. हे ओपन होत नाही, पण खुलं खुलं वाटावं म्हणून हा स्पेस दिलेला आहे. मंडळी, ब्लॅक कलरचं तुम्हाला सगळीकडे मटेरियल दिलेलं आहे, क्लॉस्ट्रोफॉबिक वाटू नये म्हणून हे दिलेलं आहे. त्याची फिट अँड फिनिश उत्तम आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, जेट असं प्रायव्हेट जेट सारखं याच्यामध्ये सीट्स आणि कंपार्टमेंट दिलेलं आहे. हे पहा, हार्ड मटेरियल इथे दिलेलं आहे, प्रीमियम वाटतंय हे, बेस्ट क्वालिटी. कोटी दीड कोटीच्या गाड्या असतात त्याच्यामध्ये अशा प्रकारचं मटेरियल येतं, तसंच इथे दिलेलं आहे. चार्जिंगसाठी टाईप सी इथे दिलेलं आहे. इथे तुम्हाला पॉकेट मिळतं. हे सेम सीट्स जे आहेत ते जेट सारखे आहेत. तुम्ही विमानात बसला असाल तर अशा प्रकारचे सीट्स त्याच्यामध्ये तुम्ही पाहिले असतील. इथे तुम्हाला ॲक्सेसरीज बसवण्यासाठी हुक दिलेला आहे, तुम्ही आयपॅड वगैरे बसवू शकता याच्यामध्ये. इथे तुम्हाला रिडिंग लॅम्प जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो. हँडल इथे दिलेला आहे. इथे तुम्हाला AC vents दिलेले आहेत दोन.
पुढे येत आहेत थोडेसे आणि हे ग्लॉसी मटेरियल आहे, याच्यावरती स्क्रॅचेस पडण्याची भीती आहे. याच्यावरती ऑलरेडी स्क्रॅचेस थोडेसे पडायला लागले. इथे मोबाईल ठेवण्यासाठी जागा आहे. ओव्हरऑल काय तर पाठीमागची जागा सुद्धा तुम्हाला बेस्ट मिळते. चांगली फिट अँड फिनिश आणि उत्तम क्वालिटीचे सीट्स तुम्हाला या भारतीय ब्रँडकडून दिले जातात. यामध्ये तुम्हाला फ्रंटला देखील फ्रंक दिलेला आहे, म्हणजे स्पेस दिलेली आहे. 40 का 45 लिटरचा फ्रंक तुम्हाला मिळतो. एक्झॅक्टली काय स्क्रीनवरती मी तुम्हाला टाकून देतो. हा फ्रंक ओपन करण्यासाठी ओपनर दिलेला आहे आतमध्ये, तो दोनदा ओढावा लागतो तुम्हाला आणि फक्त तुम्हाला हे वरती ढकलायचं. हायड्रोलिक आहे, हे ओपन झालंय. इथे हायड्रोलिक पाहू शकता. हा आहे फ्रंक, यामध्ये तुम्ही तुमचं सामान ठेवू शकता. मंडळी, वायपर वॉशर याच्यासाठी जी पाणी भरायची सुविधा आहे ती इथे दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला मोठा फ्रंक या गाडीमध्ये दिला जातो. याची लोड कॅपॅसिटी पहा, 35 किलोपर्यंत तुम्ही याच्यामध्ये सामान ठेवू शकता. बाकी हे बंद करण्यासाठी तुम्हाला हा खाली ढकलायचा आहे आणि असा प्रेस करायचं, बंद झालं. मंडळी, आता गाडी पार्किंग मोडवरती आहे. इथे पी बघू शकता, इथे देखील पी आहे. आता जर मला गाडी चालू करायची असेल तर मी स्टार्ट बटन दाबणार आणि त्यानंतर मी ड्राईव्हवरती टाकणार. आता मी ड्राईव्ह वरती टाकल्यानंतर पुढे जाऊ शकतो. गाडीमध्ये इनिशियली पिकअप तुम्हाला जबरदस्त मिळतो. तुम्ही जर कधी इलेक्ट्रिक गाडी चालवली नसेल आणि ही गाडी टेस्ट राईडसाठी जाणार असाल तर जरा जपून, याच्यामध्ये डिझेलपेक्षा डबल पॉवर याच्यामध्ये असते. ए पिलर जास्त इथे मला त्रास देत नाहीये. लेफ्ट साईडला देखील मला बघायला काही प्रॉब्लेम येत नाही. मिरर जे आहे ते योग्य पद्धतीने इथे देण्यात आलेले आहेत. या गाडीमध्ये कुपे डिझाईन आहे, त्यामुळे SUV सारखा स्टान्स तुम्हाला याच्यामध्ये मिळत नाही, म्हणजे वर बसल्यासारखं वाटत नाही, आतमध्ये खाली बसल्यासारखं तुम्हाला याच्यामध्ये फील येतं. गाडीमध्ये 683 किलोमीटरची रेंज तुम्हाला सांगितलेली आहे टॉप मॉडेलमध्ये, पण तुम्हाला 500 प्लस या गाडीमध्ये नक्कीच मिळणार आहे. 210 किलोवॉटची याच्यामध्ये मोटर दिली जाते, ज्यामुळे जबरदस्त पॉवर तुम्हाला याच्यामध्ये फील होते. हे बघा, आता इथे जे बटन दिलेलं आहे ते हे दाबलं मी की वन पेडल ड्राईव्ह ऑन होतो. म्हणजे वन पेडल म्हणजे काय, जर मी समजा ॲक्सेलरेशन सोडलं तर गाडी स्वतः ब्रेक लावते. हे फीचर याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. गाडीचा हॉर्न चांगला आहे आणि याच्यात लो रोलिंग रेझिस्टंट टायर दिले असल्यामुळे रोडचा आवाज अजिबात गाडीमध्ये येत नाहीये. तुम्हाला ही चालवण्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागत नाही, फक्त तुम्हाला हिच्या पॉवरवरती थोडीशी लक्ष ठेवावं लागते, कारण याच्यामध्ये मिळणारी पॉवर इतकी जबरदस्त आहे की ती तुम्हाला आउट ऑफ कंट्रोल करू शकते. बाकी हे तुम्ही रिजनरेशन मोड ॲडजस्ट करू शकता. क्लस्टर तुम्हाला योग्य पद्धतीने दिसतो. आता मी इंडिकेटर दिला राईट साईडचा, इकडे तुम्हाला इकडचा नजारा मिळतोय, म्हणजे इकडून कोण जाते येते का हे तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला ॲडासचा कॅमेरा दिला जातो. टोटल 5 कॅमेरे तुम्हाला 360 डिग्री आणि इथे कॉलिंगसाठी मिळतो आणि एक रडारसाठी सेपरेट कॅमेरा दिलेला आहे. प्लस मित्रांनो, याला 5 रडार्स दिलेले आहेत. त्या रडारच्या माध्यमातून ही गाडी सेन्स करत असते आसपासच्या बाजूला. सस्पेन्शनवरती कंपनीने खूप काम केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक सस्पेन्शन मिळतं, म्हणजे हाय स्पीडमध्ये असाल तर ते जास्त वेळा बाउन्स होत नाही, त्यामुळे तुम्हाला आतमध्ये जर्क येत नाही.
हे मी इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये ड्राईव्ह असिस्ट ऑन केलंय. या ठिकाणी कुठली गाडी काय आहे सगळं ऑब्झर्व करते आणि मला सांगते. इथेच मला कळतंय की कुठल्या कुठल्या गाड्या लेफ्ट साईडला आहेत. या गाडीचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे का, कॉमेंटमध्ये तुम्ही ते विचारू शकता मला, मी त्याची उत्तरं नक्की देईल. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.